जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मुंबई राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीसाठी आजपासून आचारसंहिता लागू झाल्याचं निवडणूक आयुक्तांनी जाहीर केलं. त्यानुसार त्यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांपैकी सत्तावीस महापालिकांची मुदत संपली आहे. त्यानुसार राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी एकोणतीस हजार मतदान केंद्र उभारली जाणार आहेत. या सर्व निवडणूक प्रक्रियेसाठी दोनशे नव्वद निवडणूक अधिकाऱ्यांची तर एकोणचाळीस हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. त्यानुसार तेवीस ते तीस डिसेंबरपर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे. एक एकतीस डिसेंबरला छाननी होणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदानाचा हक्क बजावता येणार असून सोळा जानेवारीला निकाल जाहीर केला जाणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.